आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
तळे गणातील मनसे विभाग अध्यक्ष बाबाराम पवार, श्रीराम कदम, कृष्णा शेलार यांच्यासह असंख्य मनसैनिक शिवसेना शिंदे गटात. माजी मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत बिजघर येथील मेळाव्यात पक्षप्रवेश.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो? योगेश दादा जैसा हो। हमारा नेता कैसा हो? योगेश दादा जैसा हो। हमारा नेता कैसा हो? योगेश दादा जैसा हो। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी। हरी मातेचा जय हो।
सन्माननीय रामदास भाई कदम यांचा.
हो, मी येतोय, मी येतोय, मी येतोय.
जाधव, सुनील केशव पवार, महेंद्र दगडू जगताप, सुभाष शांताराम जगताप, हरिश्चंद्र दगडू पवार, सचिन लक्ष्मण जगताप, किरण किशोर पवार, उमेश जयराम जाधव, रवींद्र जाधव, शशिकांत कापसे, बाबाराम दगडू पवार, मनोहर शंकर पवार, चरण सावजी जगताप, सावाजी विठ्ठल जगताप, श्रीधर विठ्ठल जगताप, वैभव तुळशीराम पवार, यशवंत गौस कासारे, सुषमा श्रीधर जगताप, विद्या विनोद जगताप, सरिता शाबाजी जगताप, विठाबाई जाळू जाधव, मनीषा मनोहर पवार, अर्चना चरण जगताप, दीपिका दीपक जाधव, संजय कोंडराम पवार, मंगेश लक्ष्मण पवार, विनोद विठ्ठल जगताप, रोहिणी रवींद्र जाधव जगताप, राजश्री रवींद्र जगताप, साधना मधुकर जगताप, अजय शांताराम पवार, वंदना विजय पवार, ही सर्व मंडळी मनसेतून आपले कोकणचे नेते डाण्या वाघ, सन्मान्य लोकप्रिय कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जाहीर पक्ष प्रवेश करत आहे. मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो. शिवसेना तालुक्याच्या वतीनं तुम्हाला सर्व सहकार्य लाभेल तेवढी आपले जाहीर. सुजाता तुळशीराम पवार, विजय शांताराम पवार, अनिल विजय पवार, सुवर्णा सुदाम जगताप, मयूर महादेव पवार, रेश्मा बाबराम जगताप, नीलम चंद्रशेखर पवार, अस्मिता आनंद जगताप, रामदासभाई कदम नेते आपले आणि लोकप्रिय आमदार कार्यसम्राट योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून सर्वांनी आपण पक्षप्रवेश केलेला आहे. मी खेड तालुका शिवसेनेच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आपण ठेवलेला नेतृत्वावर विश्वास कधीही वाया जाणार नाही. आपले सर्वांचे आर्थिक हात विकास बळकट करतील एवढे आश्वासन आपल्याला देतो. योगेशदादा कदमांचं काम हे तळागाळावर पोहोचलेले आहे आणि रामदासभाई कदमांचे हे आपले कोकणचे नेते आहेत, त्यांनी तळागाळामध्ये काम केलेले आहे. महिलांचा डोक्यावरचा हंडा कमरेवरती आणलेला आहे. जिथे गाड्या जात नव्हत्या, जिथे पूल नव्हते, असे अनेक विकास कामं भाईंच्या माध्यमातून झालेले आहेत. मी सर्वांचे स्वागत करणाऱ्या मंडळींचे मनपूर्वक आभार मानतो, मनपूर्वक आभार मानतो. मी आमचे अन्वित सखाराम निकम त्यांना विनंती करतो, आपण सर्व कार्यकर्त्यांना तयारीत ठेवा. अरविंद सखाराम निकम वाडी तिसऱ्यानंतर बाईंच्या आदेशाने आणि दादांच्या नेतृत्वाखाली तिसंगी आपटाकोंड यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. मी आमचे मित्र अरविंद सखाराम निकम हे उबाठातून आपल्या बाईंच्या नेतृत्वावर आणि आपले लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत आहेत. मी विनंती करतो अरविंद सखाराम निकम तिसंगीवाडी, निकम तिसंगी यांनी सर्व आपल्याला कार्यकर्त्यांना घेऊन व्यासपीठावर यायचं आहे. सर्व प्रवेश कर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो.
रामदासभाई कदम साहेब, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलोय ते आपल्या महायुतीचे उमेदवार. मी उमेदवार मुद्दाम बोलतो कारण महायुतीचा घटक पक्ष म्हणून, राष्ट्रवादी म्हणून आम्ही कोणी इच्छुक नसल्या कारणाने मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला बोलण्याचा फक्त अधिकार आहे की मी नसल्या कारणाने आमचा उमेदवार एकच आहे, मी मागणी करू शकतो. त्यामुळे आमचा उमेदवार अर्प्याचे इथे आमचे सर्व सहकारी आले, त्यांच्या वतीने आदरणीय आमदार योगीदादा कदम विनंती करतोय की आपण सर्वजण महायुतीचे उमेदवार आदरणीय दादांच्या मागे राहावं. थोडं घाई झाली माझी की महायुतीचे उमेदवार म्हणायला पण दुसरा पर्याय.
जिल्हाध्यक्ष बाबूराव जाधव साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, माध्यम असतील किंवा शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित बहुसंख्येने महिला उपस्थित आहेत. उपस्थित हा जमलेला सर्व जनसमुदाय, बंधू भगिनी मातांना.
मला कल्पना आहे की आपण सकाळी 10:30 11 वाजल्यापासून इथे आलेला आहात. आता जवळपास 2 वाजत आलेले आहेत. नवरात्राचे उपवास चालू आहेत. मी अधिक वेळ आपणा सर्वांचा घेणार नाही. गेल्या अनेक दिवसांच्या नंतर आपल्याला रामदास भाईंचे विचार ऐकायचे. आपणा सर्वांना आता मी गाडीमध्ये येत असताना रामदास भाईंनी जुनी आठवण करून दाखवली की 1989 साली ज्यावेळेला पहिल्यांदा रामदास भाईंनी आमदारकीची निवडणूक लढवली, त्यावेळेला पहिला मेळावा ह्या सातगावाचा.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, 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 जिंदाबाद. अरे बाबा, भंगारचे पण पैसे मिळतात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ठाण्यातून भगवे झेंडे आणून इथं भगवामय खेड करण्यासाठी ज्यांनी मला मदत केली, 90 सालापासून तर होते, आज त्यांना चालता येत नाही. पाहिलं मी चढताना मला त्यांना हात द्यायला लागला. ते माझे यशवंतराव जाधव, आयलगावचे बाबा जाधवांचे भाऊ आहेत. फार ठाण्याला त्यांनी मोठं काम पक्षाचं केलं. माझ्या इथं आज आमची ताई भोसले, काय नाव आहे तुझं? भक्ती शक्ती जे सगळं तिच्याकडे आहे आणि 90 पासून ती माझ्यासोबत आहे. मला आज एक प्रसंग ताई मुद्दाम सांगायला हवंय, कारण आज नवरात्र आहे, देवी बसलेली आहे. मुला मला आठवण केली पाहिजे, ज्यावेळेला खेडमध्ये 90